नमस्कार मंडळी, मी Doctor Pallavi. Welcome back to our channel. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत हेल्दी राहण्यासाठी किंवा निरोगी राहण्यासाठीच्या योग्य टिप्स. मंडळी, आपण आत्तापर्यंत जे काही व्हिडिओ बघितले त्यामध्ये एक मुद्दा कॉमन येत होता की तुमची जर जीवनशैली योग्य नसेल त्यामुळे तुम्हाला हे आजार होतात, किंवा तुम्हाला जर ज्या स्थूलता असेल किंवा तुम्ही योग्य आहार घेत नसाल तर त्यावेळेला तुम्हाला हे आजार होऊ शकतात. किंवा आपण कायम ऐकत आलो असं की आहार हेच आपलं औषध आहे, योग्य आहार घेतला तर आपल्याला औषध घ्यायची गरज पडत नाही. तर म्हणूनच आपण आजचा विषय हा आहार घेतला आहे. तर आहाराविषयी आपण बोलताना आपल्याला सर्वप्रथम ICMRने जे काही नियम ठरवून दिलेले आहेत. ICMR म्हणजे काय की भारतातली अशी संस्था जी आपण काय अन्न खायला हवं आणि आपण कुठलं अन्न खाल्ल्यामुळे आपल्याला संरक्षण मिळणार आहे किंवा आपल्या शरीराचं संरक्षण होणार आहे, अशा प्रकारचं कुठले अन्नपदार्थ आहेत आणि आपण कुठले अन्न न खाल्ल्यामुळे आपले आजार टाळता येणार आहेत, अशा प्रकारचे जे काही संशोधन केलं जातं किंवा ज्याच्यावर रिसर्च केला जातो अशी संस्था आहे. तर ICMRने आपल्या अन्नपदार्थांना किंवा आपल्या जे काही पदार्थ आपण खातो त्यांना 5 ग्रुपमध्ये विभागलं गेलेलं आहे. तर मग ही 5 ग्रुप कोणते किंवा 5 गट कोणते आहेत ते आपण आज पाहणार आहोत. जे 5 गट आहेत त्याच्यातलं कुठल्या गटातलं अन्न किती प्रमाणात खायला हवं आणि कुठल्या गटातलं अन्न टाळायला हवं जास्त प्रमाणात खाण्याचं, हे सगळं त्या संस्थेने सांगितलेलं आहे आणि मग आपण त्या पद्धतीने आज बघणार आहोत. तर ICMRमध्ये काय सांगितलेलं आहे की 5 फूड ग्रुप्स आहेत. मग ते 5 फूड ग्रुप्स कोणते? Body building foods, protective foods, तसेच other vegetables, cereals and millets आणि एनर्जी ग्रुप्स. तर मग आता हे 5 जे आहेत मी फक्त नावं सांगितली, पण मग आता नुसती नावं सांगितली तर काहीच कळणार नाहीये आणि म्हणूनच मग आपण प्रत्येक ग्रुपमध्ये कोण कोण येतं आणि त्याचं आपल्याला प्रमाण किती ठेवायला हवं हे आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की सिरियल्स किंवा मिलेट्स म्हणजेच काय की तृणधान्य, ज्यामध्ये येतं की बाजरी, गहू, ज्वारी, नाचणी, वरी या प्रकारची जी काही धान्य आहेत ज्याच्यापासून आपण पीठ बनवतो, या प्रकारची जी धान्य आहेत ती सिरियल्स किंवा मिलेट्समध्ये येतात. मग आता ही सिरियल्स आणि मिलेट्स हे काय काम करतात, तर हे ह्याच्यापासून आपल्याला कार्बोहायड्रेट्स किंवा स्टार्च मिळतं आणि जे आपल्या शरीराला एनर्जी देतं आणि ते खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला उत्साह येतो. आणि म्हणून हे किती प्रमाणात खायला हवेत ह्याचं पण गाईडलाईन्स आपल्याला ICMRने ठरवून दिलेले आहेत. म्हणजेच काय की आपल्याला दिवसभरात याचे 6 ते 12 सर्विंग्स खायचे आहेत. मग आता हे आपण कसे ठरवायचे तर आपण ते पुढे बघणार आहोत. तर आता आपण दुसरा ग्रुप बघूया की Body building foods. Body building फूड्समध्ये काय येतं की ज्या पदार्थांपासून आपल्याला प्रथिने मिळतात किंवा प्रोटीन्स मिळतात ती आपल्याला बॉडी बिल्डिंग फूड्सकडे जातात. तर मग प्रोटीन्स आपल्याला कुठल्या कुठल्या पदार्थांमधनं मिळतात? आपल्याला प्राणीजन्य जे काही पदार्थ आहेत त्याच्यापासून प्रोटीन खूप जास्त प्रमाणात मिळतात. तसेच जे प्राणीजन्य पदार्थ किंवा जे नॉन व्हेजिटेरियन नाही आहेत मग त्यांना प्रथिनं कशातनं मिळणार? तर त्यांना मग आपल्याला डाळींमधनं प्रथिनं किंवा प्रोटीन्स मिळू शकतात, डाळी किंवा कडधान्यामधनं. तर मग त्यामध्ये काय काय येतं? अंडी, फिश, चिकन. तसेच मग हे झालं नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी. आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात किंवा दूध आणि कडधान्य यांच्यापासून प्रथिने मिळतात. आणि जे काही प्रथिने मिळणारे किंवा प्रोटीन्स मिळणारे जे काही अन्नपदार्थ आहेत त्याच्यापासून आपल्याला व्हिटॅमिन बी चा जो काही ग्रुप आहे त्याच्यातले पण काही काही घटक आपल्याला मिळतात. आणि प्रथिनांचं काम काय असतं की आपले जे काही स्नायू आहेत त्या स्नायूंचं योग्य प्रकारे काम करणे, तसेच त्या स्नायूंना योग्य प्रकारे बळ देणे आणि स्नायूंची घडण व्यवस्थित करणे हे प्रथिनांचं काम आहे. आणि म्हणूनच आपल्या हा जो काही फूड ग्रुप आहे त्याला बॉडी बिल्डिंग फूड म्हणतात. आणि हे मग ज्या वेळेला आपण ऐकतो ना की जिममध्ये जातात ते प्रोटीन वगैरे घेतात, तर त्यासाठी, कारण की स्नायूंची जर आपल्याला डेव्हलपमेंट किंवा मसल डेव्हलपमेंट करायची असेल तर त्यावेळेला तुम्हाला प्रोटीन घेणं आवश्यक असतं. आपण तिसरा ग्रुप बघणार आहोत की ग्रीन किंवा पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या, तसेच सिट्रस फ्रूट्स म्हणजे काय की ज्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात आहे, तसेच पिवळ्या भाज्या, पिवळी फळं ह्या प्रकारची जी काही आहेत त्याला आपण प्रोटेक्टिव्ह फूड्स म्हणतो. कारण की हे जे काही हिरव्या पालेभाज्या, पिवळ्या रंगाच्या भाज्या, तसेच पिवळ्या रंगाची फळं आणि सिट्रस फ्रूट म्हणजे की संत्री, मोसंबी, आवळा, लिंबू या प्रकारची जी काही फळं आहेत त्याच्यामधनं आपल्याला व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी मिळतं. आणि व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे आपल्या शरीराचं संरक्षण करतं आणि म्हणून हे जे काही पदार्थ आहेत त्यांना आपण प्रोटेक्टिव्ह फूड्स किंवा संरक्षण करणारे पदार्थ असे म्हणून सांगितलेलं आहे. तर मग आता आपण पुढचा ग्रुप बघणार आहोत की एनर्जी ग्रुप. एनर्जी ग्रुपमध्ये येतं तेलबिया, तसेच तेल किंवा तूप ह्यासारखे जे पदार्थ आहेत ते एनर्जी ग्रुपमध्ये येतात. त्यांना एनर्जी ग्रुपमध्ये का टाकलं गेलेलं आहे? कारण की ज्या वेळेला आपण त्या फॅटचा किंवा आपण तेलाचा थोड्याशा प्रमाणात जरी आपण भाग घेतला तर त्यापासून आपल्याला खूप जास्त प्रमाणात एनर्जी किंवा ऊर्जा मिळते आणि म्हणूनच ते एनर्जी ग्रुपमध्ये टाकलेले आहेत. आणि मग ते खूप जास्त आपल्याला थोड्याशा प्रमाणात जरी घेतले तर खूप जास्त प्रमाणात आपल्याला ऊर्जा मिळत असल्यामुळे त्यांचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायला सांगितलेलं आहे. हे झाले चार ग्रुप. म्हणजेच काय की जे तृणधान्य आहे, सिरियल्स किंवा मिलेट्स ह्याच्यामधनं आपल्याला कार्बोहायड्रेट्स मिळतं. 2 नंबरला आहे बॉडी बिल्डिंग फूड्स, ह्यामधनं आपल्याला प्रोटीन्स मिळतात. 3 नंबरला आहे प्रोटेक्टिव्ह फूड्स, जे काही हिरव्या पालेभाज्या, सिट्रस फ्रूट वगैरे आहे ते आपल्या शरीराचं संरक्षण करतं. 4 नंबरला आपण सांगितलं एनर्जी ग्रुप आणि 5 नंबरला राहिला आहे आपला अदर व्हेजिटेबल्स आणि अदर फ्रुट्स. तर अदर व्हेजिटेबल्स आणि अदर फ्रुट्समध्ये काय येतं की भेंडी आहे, वांग आहे, बटाटा म्हणजेच काय की जी आपली रूट्स अँड ट्युबर्स म्हणतो आपण, ज्याला कंदमुळे असे म्हणतो, ही जी काही आहे त्याच्यामधनं आपल्याला स्टार्च देखील मिळतं, जसं आपल्याला व्हिटॅमिन बी देखील मिळतं आणि व्हिटॅमिन सी देखील थोड्याशा प्रमाणात मिळतं आणि हे देखील आपल्या शरीराला आवश्यक असतात, म्हणून आपण हे अदर व्हेजिटेबल्समध्ये टाकले आणि ह्याचं पण प्रमाण किती घ्यायचं हे आपल्याला ICMRने ठरवून दिलेलं आहे. तर आपण आत्ता ग्रुप बघितले, पण मग आता त्या ग्रुपचं प्रमाण कसं ठरवायचं? तर ह्या ग्रुपचं प्रमाण लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला अगदी साधं सोपं आहे. आपल्या भारतामध्ये जी काही ताट वाढण्याची पद्धत आहे त्या ताट वाढण्याच्या पद्धतीनुसार जर गेलो आपण तर आपल्याला लगेच लक्षात येतं की कुठला पदार्थ आपल्याला किती प्रमाणात खायचा आहे. किंवा आपल्याला शाळेमध्ये असताना पण ना फूड पिरॅमिड शिकवला होता, ज्यामध्ये खालच्या बाजूला सिरियल्स येत होते, मग प्रोटीन्स येत होते. तर ह्या पद्धतीने जरी आपण खाल्लं तर आपल्याला त्या त्या पदार्थांचं किती प्रमाण घ्यायचं हे कळत असतं आपल्याला. तरी पण अगदी चांगल्या प्रकारे समजून सांगण्यासाठी म्हणून मी आज काय घेतलं आहे, एक डिश घेतली आहे आणि मी त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की कुठला पदार्थ आपल्याला कुठल्या प्रमाणात घ्यायचा आहे. तर आपण ज्या वेळेला अशा प्रकारचं भारतामध्ये आपण अशा प्रकारचं ज्या वेळेला गोल ताट वाढून घेतो तर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला, आपल्या हाताच्या डाव्या बाजूला इकडे ह्या बाजूला जे काही आपले कमी प्रमाणात खायचे पदार्थ आहेत, मीठ, लोणचे, चटणी या प्रकारचे पदार्थ आपल्या हाताच्या डाव्या बाजूला वाढले जातात. तसेच आपल्या हाताच्या उजव्या बाजूला भाज्या, कोशिंबिरी आणि सॅलड हे किंवा फ्रूट्स कोशिंबिरीमध्ये फ्रूट्स किंवा सॅलडमध्ये पण आपण फ्रूट्स घेतो, हे जे काही आहे ते उजव्या बाजूला घेतलं जातं. तसेच आपल्या समोरच्या बाजूला आपण चपाती, भाकरी ह्या प्रकारचे पदार्थ घेतो आणि आपल्या शरीराच्या जवळ आपण भात आणि वरण किंवा जे काही कडधान्य आहेत ते आपण घेतो आणि ज्या काही भाज्या, कोशिंबिरी, सॅलड आपण सांगितलं आहे त्याच्या शेजारी आपण उसळ किंवा डाळीची वाटी अशी मध्ये घेतलेली असते.
तर ह्या प्रकारे ज्या वेळेला आपण खाल्लेलं असतं तर मग आपल्याला ICMRने जे काही प्रमाण ठरवून दिलेलं आहे त्या प्रमाणातच आपल्याला अन्नपदार्थ शरीरात जातात. म्हणूनच काय की हे जे आहे चपाती, भाकरी वगैरे ह्यांचं प्रमाण आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. तसेच आपल्याला भाज्या, कोशिंबिरी ह्या एक वाटी घ्यायची आहे, डाळीची उसळ देखील एक वाटी आणि भात वरण हे पण आपल्याला पुन्हा पल्सेस आणि सिरियल्समध्ये जातं आणि ते पण त्याचं पण प्रमाण आपल्याकडे भात वाढताना मुदीच्या प्रमाणात वाढतात आणि त्या प्रमाणात आपल्याला खायला सांगितलं आहे. मग ज्या वेळेला आपण भारतीय परंपरेनुसार ताट वाढून घेतो तर त्यावेळेला आपल्याला ICMRने आपल्याला किती प्रमाणात खायला सांगितलं आहे या प्रकारे लक्षात ठेवायची गरज लागत नाही आणि त्यामुळे ज्या वेळेला आपण भारतीय परंपरा फॉलो करतो ना तर आपल्याला आजारी पडण्याचं प्रमाण देखील कमी होतं. त्यामुळे मंडळी आजपासूनच भारतीय परंपरेनुसार खायला चालू करा आणि ताट वाढून घेताना पण त्या पद्धतीनं वाढून घ्या आणि खाली बसून मांडी घालून जेवायला चालू करा. त्यामुळे ओव्हर इटिंग होणार नाही आणि तुम्हाला निश्चितच आरोग्याची प्राप्ती होईल. धन्यवाद.